सर्वसामान्य गरीब जनता जी बसमधनं प्रवास करते, पुण्यातल्या हार्ट ऑफ the city शनिपार चौकामध्ये, या विश्रामबाग वाड्याच्या या चौकामध्ये ही PMTची बस रस्त्याच्या बरोबर मध्यभागी बंद पडलेली आहे आणि बिचारी गरीब जनता ही बघा, ही अशा प्रकारे रस्त्यावर उभी आहे. कळलं का? अरे बिचारे गरीब लोक आहेत रे हे. PMPMLनी प्रवास करून आपली उपजीविका जगतात. एखाद्याला घरी जायचं असेल, एखाद्याचं काम करत असेल, हा काय, पण बहीण योजनेमध्ये पैसे खर्च केल्या कारणाने बिचाऱ्या माझ्या सरकारकडे पैसा राहिलेला नाही. सोयी सुविधा कशाही भंगार असल्या तरी बहिणींना जगवणं गरजेचं आहे. सोयी सुविधांची बरबादी झाली तरी चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं बहिणी जगल्या पाहिजेत, बहिणी जगल्या पाहिजेत. अशा बस बंद पडल्या तर काय फरक पडतोय? हे बघा मागं ट्रॅफिक बघा, या या मागं ट्रॅफिक बघा, हे बघा. अशी ट्रॅफिकची बोंबाबोंब झाली, काय फरक पडतोय? होऊ दे, ट्रॅफिकची बोंबाबोंब झाली तरी चालेल, सोयी सुविधांची वाटोळं झालं तरी चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहीण योजनांसारख्या अनेक योजना आल्या पाहिजेत. त्याची गरज आहे समाजाला, त्याची गरज आहे. अशा सोयी सुविधांची वाट लागली तरी चालेल. काय होईल? जनता सगळ्या प्रकारच्या 12-12 नाही, 18-18, 28-28% GST भरेल आणि अशा उत्तम सुविधा घेईल. ट्रॅफिक तर जाम होतंय, एक बस बंद पडली तर बोंब मारायची काय गरज आहे? हे की नाही? मी मूर्ख माणूस आहे, मी मूर्ख माणूस आहे, अशा गोष्टींवर बोलत असतो. किती मस्त ना. आता हे ट्रॅफिक जाम होईल, पेट्रोल जास्त खर्च होईल, बरोबर आहे? लोकांना असं ट्रॅफिक जाममुळे असं पंचायत लोकांची होईल, बरोबर आहे? मला आलेलं बघून बसमधल्या लोकांना इथनं पळवण्यात आलं. <laughs> हा, मी बोललं तर राग येतो तुम्हाला, मी बोलल्यावर राग येतो. भर चौकात ट्रॅफिक जाम आहे, हे बघा, भर चौकात ही बस बंद पडली आहे. कोण बोलणार आणि कसं बोलणार? या, हे बघा मागे परिस्थिती बघा, हे बघा मागे परिस्थिती बघा. ही बस बंद पडल्या कारणाने ट्रॅफिक तर जाम होतंय, त्यात काय एवढं, त्यात काय एवढं छान वाटत असेल. आज एवढ्या GST वगैरे टॅक्सेस भरतो, आज तुम्हाला एवढे टॅक्सेस भरून अशी परिस्थिती आहे, काय म्हणणं आहे? काय नाही, लोक काय नाही म्हणणार, लोक खुश आहेत, मोदींवर खुश आहेत लोक, मोदीजींवर प्रचंड खुश आहेत. एवढी मतं दिलेली आहेत लोकांना, लाज वाटते बोलायला पण. <laughs> लोकांना एवढे टॅक्सेस भरतो आपण, बरोबर आहे, आणि सोयी सुविधा मिळत नाहीत ना लोकांना, अक्षरशः त्यांच्या बाजूने बोलायची लाज वाटते. थोबाड लपवून पळून जातात माझ्यासमोरनं.
कसं वाटतंय? थंडी वाजतीये का? पुन्हा निवडून दिल्याबद्दल धन्यवाद. उत्तम सोयी सुविधा. ट्रॅफिक जाम झालं काय सहन करायचं? 18-18, 28-28% GST लागलं तरी भरत राहायचं, हे की नाही? भरत राहायचे टॅक्सेस, भरत राहायचे टॅक्सेस. अशा सोयी सुविधा होणार. ट्रॅफिक जाम होणार, बंद गाड्या, बसेस बंद पडणार, कोण बोलणार? धन्यवाद, अशा सोयी सुविधा दिल्याबद्दल धन्यवाद.